आईची माया साहित्य मंच कुमारी संगीतकार तेजस्विनी राजेंद्र ढमाळ मॅडम यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित राज्यस्तरीय स्पर्धा. स्पर्धेच्या परीक्षक मार्गदर्शिका आम्रपाली धेंडे, समूह संस्थापिका आम्रपाली धेंडे मॅडम, समूह प्रमुख तेजस्विनी ढमाळ मॅडम, समूह प्रमुख नम्रता नारकर मॅडम, समूह प्रमुख प्रफुल्ल धाकडे सर, समूह प्रमुख शोभा बाबर मॅडम.
नमस्कार, मी अनिता कांबळे, रायगड. आईची माया साहित्य समूह आयोजित राज्यस्तरीय स्पर्धा. विषय आहे तेजस्विनी राजेंद्र ढमाळ मॅडम, संगीतकार तेजस्विनी मॅडम यांच्या वाढदिवसानिमित्त ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. या स्पर्धेत मी माझी स्वरचित रचना सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे तेजस्विनी मॅडम. या सुंदर कन्येविषयी करायची आहे मला कविता सादर. या सुंदर कन्येविषयी करायची आहे मला कविता सादर. पाहून तिचे व्यक्तित्व वाटे मजला आदर. पाहून तिचे व्यक्तित्व वाटे मजला आदर. बालपणी सारे शिकले वादन गायन करायला. बालपणी सारे शिकले वादन गायन करायला. अजून अनेक गोष्टी आवडती तेजस्वीला शिकायला. अजून अनेक गोष्टी आवडती तेजस्वीला शिकायला. नाम शोभे तना मना अंतर्बाह्य निर्मळ धन. नाम शोभे तना मना अंतर्बाह्य निर्मळ धन. दिव्यांगांसाठी त्याचे व्हावे यशस्वी पूर्ण स्वप्न. दिव्यांगासाठी त्याचे व्हावे यशस्वी पूर्ण स्वप्न. आवडे सानिध्य गोमातेचे निस्सीम श्रीकृष्ण भक्ती. आवडे सानिध्य गोमातेचे निस्सीम श्रीकृष्ण भक्ती. या सेवेतूनच गवसते मॅडमना निरामय शक्ती. या सेवेतूनच गवसते मॅडमना निरामय शक्ती. धन्य माता पिता बंधू जन्मा आली तेजस्विनी. धन्य माता पिता बंधू जन्मा आली तेजस्विनी. कर्तृत्वाचा चढावा आलेख प्रार्थना ईश्वरचरणी. कर्तृत्वाचा चढावा आलेख प्रार्थना ईश्वरचरणी. होणार सार्थकी बुद्धिमत्ता. होणार सार्थकी बुद्धिमत्ता देश प्रगतीस्तव याचा. होणार सार्थकी बुद्धिमत्ता देश प्रगतीस्तव याचा. निर्माण होतील आदर्श घेऊन वसा कार्याचा. निर्माण होतील आदर्श घेऊन वसा कार्याचा. धन्यवाद. पुन्हा एकदा तेजस्विनी मॅडम यांना जन्मदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.